seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. गुजरातवर सध्या असलेल्या कमी दाबामुळे महाराष्ट्रासहित मध्य प्रदेश, राजस्थान या भागामध्ये जोरदार वादळी पाऊस होतोय. काही ठिकाणी गारपीटही होते आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला वातावरण बदलत आहे आणि या ठिकाणी तयार होणाऱ्या वातावरणाचा भारतीय हवामानावर परिणाम होईल. या उपग्रही छायाचित्रानुसार चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसास अनुकूल स्थिती रात्री निर्माण झालेली होती. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगावच्या काही भागात आणि धुळे या जिल्ह्यात देखील पावसास अनुकूल परिस्थिती होती. तर पालघर, ठाणे, कल्याण, नवी मुंबई आणि मुंबईमध्ये देखील काल वादळी पाऊस झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला तयार होत असलेलं पावसाळी वातावरण भविष्यातील मान्सूनसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आपण या मॅपमध्ये बघतो की काल झालेल्या पावसाची नोंद ही विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र अशी झालेली आहे. सोलापूरच्या काही तालुक्यांमध्ये काल पावसाळी परिस्थिती होती. सध्याची ताजी परिस्थिती आपण जर बघितली तर गुजरातवर मेघगर्जना अजूनही होते. थोडे तेलंगणामध्ये आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात मेघगर्जना आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात वातावरण बदलत आहे. उष्णतामानासंदर्भात किंवा उष्णतेच्या लाटेसंदर्भातला अंदाज महत्त्वाचा. सध्या महाराष्ट्रातील उष्णतेची लाट कमी झाली आहे. बर्फवृष्टी बऱ्याच ठिकाणी होते आणि हे वातावरण जवळपास अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा पंधरा तारखेपर्यंत कमजोर आहे. सोळा तारखेला मात्र पुन्हा उष्णता चाळीशी पार होईल असं दिसतंय. आज सात तारखेला आपण गुजरातवर पावसाळी परिस्थिती बघतो. थोडी विदर्भात पावसाळी परिस्थिती दाखवली जाते. आठ तारखेला पुन्हा उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या विभागात पावसाची शक्यता कायम आहे. नऊ तारखेलाही उत्तर कोकणात पावसाळी परिस्थिती आहे. दहा तारखेला थोडं स्थानिक वातावरण असू शकतं महाराष्ट्रामध्ये. अकरा तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रभाव मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र वाढू शकतो.
तो प्रभाव बारा तारखेला असण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. तेरा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. चौदा तारखेपासून थोडं वातावरण कमी होईल. पंधरा तारखेला महाराष्ट्रात वातावरण कमी असेल. सोळा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढू शकतं. परंतु आपण जर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान या दरम्यान लक्ष दिलं तर मान्सूनसाठी पूरक परिस्थिती निर्माण होते. आपण या मॉडेलनुसार एक धावता अंदाज घेणार आहोत. महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडं पावसाळी वातावरण आज असण्याची शक्यता आहे. उद्या देखील याच भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. हळूहळू आपण बघतो महाराष्ट्राच्या सर्वच भागात पावसास अनुकूल स्थिती वाढते आहे. आपण अकरा बारा तेरा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये सर्वव्यापी पाऊस दिसतोय आणि दोन्ही समुद्रात दक्षिणेला अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. दक्षिण भारतात पावसाचा प्रभाव हा पंधरा तारखेच्या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला ह्या पावसाच्या प्रमाणात वाढवताना दिसते अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये. जसं आपण बघतो की प्रत्येक दिवशी हे वातावरण वाढत जात आहे. जवळपास हा एकवीस तारखेपर्यंतचा अंदाज आहे आणि एकवीस तारखेपर्यंत अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून आलेला असेल. दोन्ही समुद्रात वातावरण अतिशय उत्तम असल्यामुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी देखील अतिशय चांगली परिस्थिती आहे. आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर मान्सून पूरक अशा प्रकारची स्थिती जवळपास या भागात आहे. तर या भागात साधारण एकवीस तारखेपर्यंत मान्सून पोहोचलेला असेल. महाराष्ट्रात देखील आपण संपूर्णपणे बघतो की पावसास पूरक अशी परिस्थिती आहे, म्हणजे मान्सून पूर्व पाऊस एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्यापैकी सर्वच विभागात होईल. परंतु यामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असं दिसतंय. एकोणीस तारखेला दोन्ही समुद्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण आहे. वीस तारखेला दोन्ही समुद्राचा बराच भाग पावसाळी वातावरण व्यापणार आहे. साधारण एकवीस तारखेपर्यंत आपण अंदाज बघितलेला आहे आणि आपण पुन्हा याही मॉडेलमध्ये बघतो की मान्सूनसाठी अतिशय पूरक अशी स्थिती या काही भागात तयार होणार आहे.
शिवाय मोठी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्राच्याही बऱ्याच भागात तयार होते आहे. थोडा विदर्भाचा भाग या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलचा पंधरा तारखेपर्यंत अंदाज जर बघितला तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. हा अंदाज आपण एकवीस तारखेपर्यंत पुढे सरकवलास तर दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागापर्यंत पावसाळी प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता दाखवली जाते. आजही मुख्यत्वे करून नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, पालघर, नवी मुंबई परिसरात पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाण्यामध्ये थोडंफार वातावरण तयार होऊ शकतं. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात असलेलं वातावरण उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यात, उत्तर कोकणात म्हणजे पालघर भागामध्ये आठ तारखेला प्रभाव टाकणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती नऊ तारखेला असू शकते काही भागात. अकरा तारखेपासून महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होणार आहे. गुजरातवरचा प्रभाव कमी होईल, त्यामुळे वादळी पाऊस, गारपीट काही विभागात होऊ शकते. यामध्ये मुख्यत्वे करून बीड, लातूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा या भागात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. विदर्भातही पावसाचं वातावरण असू शकतं. महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव बारा तारखेला अधिक वाढण्याची शक्यता असून यामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाडा संपूर्ण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात वादळी गारपिटीची शक्यता कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर तेरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचं प्रमाण तेरा तारखेला असेल उशिरा. महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जोरदार पावसाळी प्रभाव हा अहिल्यानगर, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड या भागात जोरदार पाऊस आपल्याला चौदा तारखेला बघायला मिळणार आहे. पंधरा तारखेला देखील बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहील. आपण बघतो की अहिल्यानगर दक्षिण, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जोरदार पावसाळी परिस्थिती सोळा तारखेला राहील. याचा प्रभाव उशिरापर्यंत सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये राहणार आहे. रात्री उशिरापर्यंत सोळा तारखेला नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा भागात पावसाचा प्रभाव राहील. बऱ्याचदा असं लक्षात येते की मग जेव्हा मान्सूनपूर्व पाऊस खूप होतो तेव्हा त्याचा मान्सूनवर परिणाम होईल अशा प्रकारच्या शंका व्यक्त केल्या जातात. मात्र असं काहीही होणार नाही. सूर्यप्रकाशाचा कालावधी मोठा राहिलेला आहे, त्याच्यामुळं आत्ताच्या मान्सूनपूर्व पावसाचा कोणताही प्रभाव मान्सूनवर राहणार नाही, कारण आता मान्सून उंबरठ्यावर येऊन थांबलेला आहे, त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.